वाशिम जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला कृषी अधिकाऱ्याने बुटानं मारलं, याचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एक गरीब शेतकरी हात जोडून उभा आहे आणि अचानक एक कृषी अधिकारी पायातला बूट काढून त्याच्या तोंडावर मारतो. हा व्हिडिओ दोन तीन दिवसापूर्वी संपूर्ण राज्यात वाऱ्यासारखा पसरला होता. जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाला मारहाण होणं हे अतिशय लज्जास्पद कृत्य होतं. सुरुवातीला हा व्हिडिओ पाहिल्यावर वाटलं होतं की ती कृषी अधिकाऱ्याची चूक आहे. लोक म्हणाले अधिकाऱ्यांना मात चढला आहे, पण सत्य भलतंच निघालं. सुरुवातीला वाटत होतं की शेतकरी गरीब आहे, त्याची काही चूक नाही, अधिकाऱ्याने आपल्या अधिकाऱ्याचा गैरवापर केला, कायदा हातात घेतला आणि त्यामुळे शेतकऱ्यासोबत हे दुर्दैवी कृत्य केलं. पण या प्रकरणात खरी चूक कोणाची होती, सत्य उघडकीस आलं. व्हिडिओ पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शेतकऱ्यांना खूप राग आला होता. जे कृषी अधिकारी आहेत, जे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी असतात, शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्यासाठी असतात, योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी असतात, तेच अधिकारी जर शेतकऱ्याला अशा प्रकारची चुकीची वागणूक देत सुटले तर कसं होईल असं लोकांना वाटत होतं. शेतकरी संघटना अत्यंत आक्रमक झाल्या होत्या. राजकीय नेते देखील यावर अगदी प्रखर टीका करत होते. पण खरंच या प्रकरणाचं सत्य आज बाहेर आलं. नेमकं चूक या शेतकऱ्याची होती की त्या शेतकऱ्याला मारणाऱ्या कृषी अधिकाऱ्याची होती? अखेर सत्य भलतंच निघालं. जेव्हा या शेतकऱ्याची मुलाखत घेतली आणि त्यानंतर जेव्हा या अधिकाऱ्याची मुलाखत समोर आली तेव्हा सत्य भलतंच निघालं. या व्हिडिओमध्ये जे दिसलं ते सत्य वेगळंच होतं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यावर जे समोर आलं त्याने तपासाची सगळी गणितच बदलून टाकली. मग खरंच त्या शेतकऱ्याची काही चूक नव्हती की त्या शेतकऱ्या त्या अधिकाऱ्याचा संयम सुटण्यामागचं दुसरं काही कारण होतं? मग नेमकं चूक कोणाची होती? शेतकऱ्याची होती की अधिकाऱ्याची होती? कोण बरोबर होतं? राजकीय नेते टीका करतात, शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्या, पण या बूट प्रकरणामागचं खरं गुपित काय? आता अखेर सगळंच बाहेर आलं. मग त्या शेतकऱ्यावर कारवाई होणार की त्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार? त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला का? चला जाणून घेऊया या प्रकरणातला सत्य रिपोर्ट. दोन दिवसापूर्वी एका वाशिम मधल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये एक शेतकरी हात जोडून उभा होता आणि अचानक एक सरकारी अधिकारी आपल्या पायातला बूट काढतो आणि थेट त्याच्या तोंडावर मारतो. तो इथेच थांबत नाही, तर तो शेतातले ढेकळं उघडून देखील त्याच्या स- जवळ भरकवतो. ढेकळांनी देखील मारण्याचा प्रयत्न त्याला करतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. फेसबुक असो वा युट्यूब, एकच आग लागली होती. लोक त्या सरकारी अधिकाऱ्याला दोष देत होते आणि म्हणत होते, गरीब शेतकऱ्यावर हल्ला करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा, त्याला अटक करा. पण जेव्हा या अधिकाऱ्याची मुलाखत समोर आली, शेतकऱ्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली, त्यानंतर या प्रकरणातलं सत्य भलतंच निघालं. तारीख होती तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी गाव. दुपारची वेळ होती, कडक ऊन होतं, पण हवेत एक प्रकारचा तणाव होता. या गावात मनरेगा अंतर्गत फळबाग लागवडीचं काम सुरू होतं.
ऋषिकेश पवार नावाचा एक तरुण शेतकरी गेल्या चार महिन्यापासून आपल्या हक्कांच्या पैशासाठी, मस्टरसाठी सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत होत्या. अखेर ही घटना तेरा जानेवारीला घडली, पण याची सुरुवात जवळपास चार महिन्यापूर्वी झाली होती. कारण ऋषिकेश पवार नावाचा जो शेतकरी, ज्याच्या तो याच्या क- कानाखाली बूट मारल्याचं व्हिडिओमध्ये दिसत होतं, तो शेतकरी जो तरुण होता, पण त्याच्या चार महिन्यापासून त्याच्या हक्काच्या पैशासाठी तो सरकारी उंबरठे झिजवत होता. दोन लाख सहा हजार रुपये त्याला मंजूर झाले होते, पण हातात फक्त चौऱ्याण्णव हजार रुपये आले होते. मग बाकीचे पैसे उरलेले कधी येणार, हे पैसे का अडकलेत, हा प्रश्न घेऊन तो जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे गेला होता आणि त्याने तिथे तक्रार केली होती. खरं तर या घटनेची ठिणगी तिथेच पडली होती. आता ही जी तक्रार केली, ही चार महिन्यापूर्वी तक्रार झाली होती आणि या तक्रारीनंतर पाहणी करण्यासाठी मंगळूरपीरचे तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे आपल्या टीम सोबत शेतात पोहोचले होते. त्यांच्यासोबत मंडल कृषी अधिकारी प्रदीप गुट्टे आणि एक महिला कृषी अधिकारी विजयता सुर्वे सुद्धा होत्या. सरकारी गाडी त्यावेळेस शेतात आली, धुराळा उडाला आणि वादाची ठिणगी पडली. खरं तर चार महिन्यापूर्वी माझे पैसे मला का मिळाले नाही असं जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार केली आणि त्याची तपासणी करण्यासाठी तालुका जे अ, मंगळूरपीरचे कृषी अधिकारी ते आले होते, टीमही आली होती. सगळं काही सुरुवातीला साधारण वाटत होतं, सुरळीत वाटत होतं आणि पण खरा क्षण जिथून येणार होता की तिथून या घटनेची पहिली ठिणगी पडणार होती. अखेर जेव्हा या अधिकाऱ्यांची गाडी ऋषिकेश पवार यांच्या शेतात आली तेव्हा ऋषिकेश पवार यांच्या मनात संताप नव्हता, पण एक प्रकारची हतबलता होती. चार महिन्यापासून त्यांच्या मजुरीचे पैसे रखडलेले, घरामध्ये आर्थिक ओढताण, कृषी विभागात प्रचंड चकरा मारून मारून पाय थकून गेले होते. पण ज्यांना तेव्हा तेव्हा समजलं की तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे शेतात येणार, तेव्हा त्यांना वाटलं की आज काहीतरी मार्ग निघेल. पण त्या अधिकाऱ्याची मानसिकता वेगळीच होती. सचिन कांबळे आपल्या टीम सोबत जेव्हा गोगरीच्या शिवारात आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर सरकारी रुबाब स्पष्ट दिसत होता. त्यांच्यासोबत आलेल्या महिला अधिकाऱ्या विजयता सुर्वे या पाहणीची कागदपत्र तपासत होत्या. ऋषिकेश तिथे पोहोचला. त्याने सुरुवातीला विनंती केली, साहेब आमचं मस्टर का निघत नाहीये? पण त्याला उत्तर मिळालं कोरडं आणि उद्धट. जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काच्या पैशासाठी भिकाऱ्यासारखं वागवलं जातं तेव्हा त्याच्यातला माणूस जागी होतो. ऋषिकेशने सगळ्यात आधी त्यांना प्रश्न विचारला की माझे पैसे का अडकले आहेत, माझं मस्टर का निघत नाहीये, हा प्रश्न त्याने त्यांना विचारला. तर त्या अधिकाऱ्यांनी त्याला चांगलं उत्तर न देता त्यांनी त्याला कोरडंच उत्तर दिलं. पण त्यावेळेस त्यातला माणूस जागे झाला. त्याने आपला मोबाईल काढला. त्याला माहिती होतं की सरकारी कागदावर काहीच खरं नसतं, जो पुरावा कॅमेऱ्यात कैद होईल तोच टिकेल. पण सरकारी अधि- अधिकाऱ्याला तो कॅमेरा जणू त्याच्या समोर उभा असणारा यमदूतच वाटतो. आता त्या ऋषिकेश पवार या शेतकऱ्याने कॅमेरा काढला होता, मोबाईलच्या द्वारे तो शूटिंग करत होता. पण तेवढ्यात अधिकाऱ्या अधिकाऱ्याने विचारलं, तू व्हिडिओ का काढतोस, तुला कोणी अधिकार दिला? इथून आ- आवाजाची पट्टी वाढत गेली. आता वातावरण तापणार होतं. आजूबाजूला शेतात काम करणारे मजूर थांबले. पक्ष्यांचा चिवचिवाटही जणू थांबला होता. दोन्ही बाजूंना शब्दाला शब्द भिडत होता. अधिकारी कांबळे यांचा पारा चढत होता, कारण त्यांना सवय होती ती फक्त लोकांनी मान तुकून ऐकण्याची. समोरून कोणताही प्रश्न विचारतो हे त्यांच्या अहंकाराला लागलेलं ग्रहण होतं.
खरंच इतकी बुटाने मारण्याची का परिस्थिती निर्माण झाली? त्याने फक्त मोबाईल काढला की त्याने नंतर काय केलं? अखेर अधिकाऱ्याच्या मुलाखतीत सत्य भलतं समोर येणार होतं आणि शेतकरी पुढे काय करणार होता, शेतकऱ्याची मुलाखती पुढे समोर येणार होती आणि या अधिकाऱ्यावर कारवाई काय झाली हे सत्य देखील पुढे समोर येणार होतं. आणि अखेर तो क्षण आला जो महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीला काळीमा फासणारा ठरला. अखेर ऋषिकेश पवार शूटिंग करत करत जवळ गेला. अधिकारी कांबळे ओरडले, बंद करतो मोबाईल. पण ऋषिकेश थांबला नाही. संतापाच्या भरात सचिन कांबळे यांचं भानावर राहणं सोडलं. एका जबाबदार पदावर असणाऱ्या माणसाने, ज्याला शेतकऱ्याचा मार्गदर्शक मानलं जातं, त्याने चक्क आपल्या पायातला बूट काढला. विचार करा, ज्या मातीत शेतकरी अनवाणी पायाने राबतो त्याच मातीत उभा राहून एक अधिकारी त्याला बुटानं मारतोय. पहिला फटका ऋषिकेशच्या तोंडावर बसला. मोबाईल खाली पडला, पण रेकॉर्डिंग सुरूच होतं. इतक्यावर अधिकारी थांबले नाही. त्यांनी शेतातली मातीची ढेकळं उचलली, ऋषिकेशच्या दिशेनं फेकायला सुरुवात केली. ही केवळ माती नव्हती, तर त्या शेतकऱ्याच्या कष्टाचा आणि अस्तित्वाचा अपमान होता. तुला गुन्ह्यात अडकवीन, तुझा सातबारा झिरो करून टाकील, अशा धमक्या तिथे दिल्या जात होत्या. ऋषिकेशचा मोबाईल हिसकून घेण्याचा प्रयत्न केला, तो फेकला गेला. त्या शेतात उपस्थित असणाऱ्या महिला कर्मचारी आणि इतर कर्मचारी केवळ प्रेक्षक बनून उभे होते. कुणी त्या मुजोर अधिकाऱ्याची हात धरण्याची हिंमत केली नाही. तो अधिकारी जणू सैतान झाल्यासारखा वागत होता. अगदी सगळा राडा सुरू होता. जवळपास हा व्हिडिओ त्या ठिकाणी कैद झाला. त्या शेतकऱ्याचा चेहरा अपमानानं लाल झाला होता, पण त्याच्या कॅमेऱ्याने त्याचं काम चोख बदललं होतं. अखेर ते अधिकारी हा सगळा प्रकार झाल्यानंतर तिथून निघून गेले आणि मागे उरला तो अपमानित झालेला शेतकरी आणि तो व्हिडिओ. ऋषिकेशने तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. काही तासात तो वनव्यासारखा पसरला. मग ही घटना घडल्यानंतर चोवीस तासात याचं सत्य उघडकीस आलं, जेव्हा अधिकारी सचिन कांबळे यांनी स्पष्टीकरण दिलं की मी माझं कर्तव्य बजावत होतो, पण त्या तरुणांनी आमच्यासोबत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांचा अपमान केला आणि असह्य झाल्यावर माझा संयम सुटला, असं ते म्हणाले. पण प्रशासनाने देखील याची तातडीनं दखल घेतली. प्रभारी जिल्हा कृषी अधिकारी अनिसा महाबळे यांनी स्वतः शेतकऱ्याची भेट घेतली, मस्टर प्रलंबित असल्याचं मान्य केलं आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं आश्वासन केलं. पण मारहाण करणाऱ्या अधिकाऱ्याचं काय? शेतकरी म्हणत होता माझी काही चूक नाहीये. अखेर त्या अधिकाऱ्यावर कारवाई सुरू झाली. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिसा महाबळे यांच्या अहवालानुसार सचिन कांबळे यांनी यांची ही कृती महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणसत्तरच्या नियम तीनचा भंग करणारी आहे. यामुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली. त्यामुळे सचिन कांबळे यांना सेवेतून निलंबित करण्याची शिफारस करण्यात आली. पीडित शेतकरी ऋषिकेश पवार यांना त्यांचं प्रलंबित मानधन तात्काळ देण्याचे आदेश दिले आहेत. ही लढाई एका शेतकऱ्याच्या स्वाभिमानाची होती. अधिकाऱ्याला कायदा हातात घेण्याचा कोणताही अधिकार नाही, हे या कारवाईनं सिद्ध झाले. पण जाता जाता एक प्रश्न, जर अधिकाऱ्याने मारलं तर निलंबन होतं, पण शेतकऱ्याने जर मारलं असतं तर त्याला तीनशे त्रेपन्न कलमाखाली जेल झाली असती. मग ही व्यवस्था कधी बदलणार? तुम्हाला काय वाटतं, या घटनेत चूक कोणाची होती, त्या अधिकाऱ्याची की चिथावणी देणाऱ्या परिस्थितीची? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचे हक्क आणि कायद्याची ताकद समजेल. धन्यवाद.